मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सोळा जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही मानसी आणि तेजस जे आहे ते रूममध्ये बोलत असतात. तेजस मानसीला सांगत असतो की ज्यावेळेस हे घरातील बाबा वारले होते त्यावेळेस दादा आणि वहिनी यांचं लग्न पण नव्हतं झालं. मग मला एक म्हणायचं, यांना ह्या भास्कर प्रभूंचं हे सत्य का आठवतं असं तेजस आता मानसीला बोलत असतो. तर मानसी बोलते की अहो मागे नाही का तुम्ही रात्रीच्या वेळी या वहिनींची खूप गंमत केली होती, भास्कर प्रभूंचं रूप घेतलं होतं, आठवतं का? तेव्हा तिथे अचानक गायत्री वहिनी आल्या, तेव्हा भास्कर प्रभूंचं जे काही रूप आहे ते बघून खूप घाबरल्या, तुम्ही ते रूप केलं होतं बघा असं. पण इकडे ही जी काही मानसी आहे ती तेजसला आठवण करून देते आणि खरोखर तेजसला ते आठवतं. आणि तेजस जेव्हा भास्कर प्रभू बनला होता तेव्हा खरोखर ही गायत्री खूप घाबरली होती. तेव्हा मानसी बोलते की माझं लक्ष त्यावेळेस होतं गायत्री वहिनींकडे, त्यांच्या हातामध्ये ग्लास होता, तो खाली पडला होता. मला एक म्हणायचं, पुन्हा जर तुम्ही भास्कर प्रभू बनले आणि भास्कर प्रभूंचं रूप जर तुम्ही घेतलं तर खरं सत्य समोर यायला काही वेळ लागणार नाही असं जेव्हा मानसी ही आपल्या तेजसला बोलत असते तर तेजसला सुद्धा ही आयडिया पटते. तेजस लगेच बोलतो की वा वा, तुमची ही आयडिया खूपच मस्त आहे, आता मी भास्कर प्रभूंचं सोंग घेणार आणि पुन्हा या घरामध्ये अवतरणार असं तेजस अगदी बोटाची चुटकी वाजवत मानसीला सांगत असतं. तेव्हा आता मानसी लगेच बोलते की आपण एक काम करूया ना, राष्ट्रहित तुमचं नाव चेंज करूयात आणि सोंगाड्या नाव ठेवूयात असं मानसी ही तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की तुम्ही काही म्हणा, मला सोंगाड्या म्हणा आणि काही म्हणा, प्रेमात सर्व माप असतं असं पण तेजस या मानसीला बोलत असतो. तर मानसी बोलते की मग मला सांगा आता तुम्ही खरोखर भास्कर प्रभू बनणार का? तर तेजस बोलतो की हो, बनणार मी भास्कर प्रभू. आता तेजस आणि मानसीचा प्लान ठरतो, जेव्हा ही गायत्री एकटी असेल ना तेव्हा भास्कर प्रभू बनायचं असं मानसी आणि तेजसने ठरवलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सूरज जो आहे तो इकडे घरामध्ये बसलेला असतो आणि सूरज आता ह्या आपल्या गीताच्याच बोलण्याचा विचार करत असतो, कारण गीता ही सूरजला बोललेली असते की तुम्ही मला जसं घराबाहेर काढलं होतं तसं पुन्हा मानाने घरात घेऊन या असं या गीताचं बोलणं जे आहे ते सूरजला आठवतं आणि सूरज त्या गोष्टीचा विचार करत असतो. दुसरीकडे आपला तेजस आणि मानसी जे आहे ते सूरजच्या जवळ येतात. सूरजच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. तेवढ्यामध्ये तेजस आणि मानसी तिथे येतात आणि गीताने जे काही सत्य या गायत्रीला लिहून दिलेलं असतं ते सर्व आता तेजस वाचू लागतो आणि तेजस हे सर्व वाचत असताना सूरज लगेच उठून उभा राहतो. तेवढ्यामध्ये आता मानसी लगेच या आपल्या सूरजला बोलते की तुम्ही हे सर्व गायत्री वहिनींना लिहून दिलं होतं ना? तर सूरज आता मानसी वहिनीकडे बघतो. त्यावर आता तेजस बोलतो की हे सर्व बरोबर आहे ना, तू हे कशाला वहिनीला लिहून दिलं होतं मला सांग ना. अरे तू आम्हाला का सांगितलं नाही, स्वतःच्या मनाने हे सर्व लिहून दिलं असं तेजस या सूरजला बोलत असतो.
त्यावर आता सूरज लगेच बोलतो की परिस्थितीच अशी होती त्यामुळे मी हे केलं, असं पण इकडे हा जो काही सूरज आहे तो आपल्या तेजसला सांगत असतो. त्यावेळेस इकडे सूरज लगेच बोलतो की गायत्री वहिनींनी जामीन दिला आणि गीताला घराबाहेर काढण्यासाठी माझ्यासमोर ती अट ठेवली, त्यामुळे मला ती अट मान्यच करावी लागली, असं पण सूरज जो आहे तो ह्या तेजस आणि मानसीला सांगत असतो. त्यावेळेस मला काही सुचत नव्हतं म्हणून मी गायत्री वहिनींच्या सांगण्यावरून गीताला घराबाहेर काढलं, असं पण सूरज आता या मानसीला सांगतो. त्यावर मानसी आता लगेच बोलते तुम्ही गीता वहिनींचा थोडासा विचार करायला हवा होता त्यावेळेस. त्यावेळेस सूरज लगेच बोलतो की माझ्यामुळे घरच्यांना आणि गीताला खूप वाऱ्या कराव्या लागल्या असत्या आणि माझ्यामुळे घरच्यांना त्रास व्हावा हे मला पटत नव्हतं, त्यामुळे मी हा निर्णय घेतला, असं सूरज आता ह्या तेजस आणि मानसीला सांगून टाकतो. त्यावेळेस आता मानसी बोलते की हे बघा, शेवटी त्या तुमच्यापासून दूर आहे, ह्या गोष्टीचा त्यांना खूप त्रास होतोय आणि त्यांचं तुमच्यावर जे काही प्रेम आहे ते खूप प्रेम आहे, नाही राहू शकत त्या तुमच्याशिवाय बाजूला, तुम्ही असं काय करता? त्यांना वाटत नाही की आपण ह्या घरात यावं, आपला संसार करावा, हे त्यांच्याही मनाला वाटत असेल ना, असं पण इकडे मानसी जी आहे ती आपल्या सूरजला बोलत असते आणि जे काही लेटर आहे ते सूरजला दाखवते आणि बोलते की हे बघा, हे आहे लेटर, गायत्री वहिनीने गीता वहिनीकडून हे लेटर लिहून घेतलेलं आहे आणि ते लेटर जे आहे ते आता सर्व ही मानसी या सूरजला दाखवते. सूरज ते लेटर वाचू लागतो. त्यावेळेस इकडे ते सूरज लेटर वाचू लागतो, कारण गीताने ते लेटर लिहिलेलं असतं आणि हे सूरजने आता वाचलेलं असतं. त्या लेटरमध्ये सूरज आणि या गीताचं जे काही मूल आहे ते सुद्धा जन्माला येऊन द्यायचं नाही हे सुद्धा त्या लेटरमध्ये उल्लेख केलेला असतो आणि ते सूरज वाचू लागतो. खाली गीताची सही असते आणि हे गीतानेच लेटर लिहिलेलं आहे हे सुद्धा आता सूरजची खात्री होते. दुसरीकडे आता गायत्री जी आहे ती आपल्या हातामध्ये बॅग घेऊन इकडे बाहेर पडते. तर आता हा दिनेश जो आहे तो बोलतो की गायत्री मी आलो असतो. त्यावेळेस इकडे ही गायत्रीची आहे ती बोलते की मला माझ्या बंटीबरोबर वेळ घालवायचा, त्यामुळे मला जायचं आहे तिकडे. तेवढ्यामध्ये सुनंदा तिथे येते. सुनंदा बोलते की तू बंटीला भेटायला चाललीस का? थांब मी त्याच्यासाठी तहान लाडू आणि भूक लाडू देते. तेवढ्यामध्ये ही गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की काहीच गरज नाही त्याची. त्यावेळेस दिनेश आता ह्या गायत्रीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतो, परंतु गायत्री काय ऐकायला तयार नसते. सुनंदाला खूप राग येतो. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की मिळेल तेवढा वेळ घालवते मी त्याच्याबरोबर आणि येईल संध्याकाळी. असंही मी कधी येईल आणि कधी नाही याची कुणालाच काही पडलेली नसते, असं पण ही गायत्री सुनंदाकडे बघत बोलत असते. त्यावर आता सुनंदा बोलते की अगं सुनबाई असं कशाला बोलतेस? त्यावर आता ही गायत्री बोलते की मग बोलू नको, मग काय करू, कुणाला माझी काहीच पडत नाही हे मला दिसतंय. तर दुसरीकडे सूरज जो आहे तो लेटर वाचत असतो. ही तेजस आणि मानसी घराच्या बाहेर तिथे अंगणामध्ये उभे असतात आणि गायत्री आता घराबाहेर पडणार असते. त्यावेळेस इकडे आता सूरजला हे सत्य आज माहीत झालेलं असतं की गीता घरी का येत नाही, त्याचं कारण आज या सूरजसमोर आलेलं असतं आणि सूरजला कळून चुकतं की गीता घरी का येत नाही. त्यावर आता सूरज लगेच बोलतो की गायत्री वहिनीने हे असं लेटर का लिहून घेतलं असेल गीताकडून, असं पण हा सूरज या आपल्या तेजस आणि मानसीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये गायत्रीचा आवाज या तिघांच्या कानावरती पडतो. तेवढ्यामध्ये हा तेजस जे आहे ते लेटर पटकन आपल्या हातामध्ये घेतो. गायत्री तिथे आलेली समजताच इकडे तेजस तो कागद लगेच लपवतो. इकडे गायत्री ही तेजस आणि मानसीकडे बघते आणि सूरजला विचारते की काय रे, हे दोघं काय बोलतात तुझ्याशी? तेवढ्यात आता सूरज खाली बघू लागतो. गायत्री बोलते की एक गोष्ट लक्षात ठेव, या दोघांमुळे जरी ड-, जागेचं जे काही डील आहे ते कॅन्सल झालेलं असलं ना तरी पण तुझी बायको ह्या घरात नाही आहे, ती पुन्हा ह्या घरात येणार पण नाही आहे, असं पण ही गायत्री जी आहे ती तेजस आणि मानसीसमोर सूरजला बोलत असते. तर बिचारा सूरज काही बोलत नसतो. गीता ह्या घरामध्ये पुन्हा कधीच येणार नाही हे लक्षात आहे ना सूरज तुझ्या, असंही गायत्री ह्या आपल्या सूरजला बोलत असते. तिच्या आठवणींमध्ये असाच रडत राहणार आहे असंही गायत्री बोलते. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की अहो गायत्री वहिनी, सूरजच्या डोळ्यामध्ये पाणी येईल ते या गीता वहिनींच्या दुःखामुळे नाही, कारण गीता वहिनी पुन्हा घरी येणार आहे, तो मुहूर्तसुद्धा ठरलाय. तेवढ्यामध्ये ही गायत्री बोलते की गीता ह्या घरामध्ये कधीच येणार नाहीये, मुहूर्त जरी ठरलेला असला तरी, असं पण ही गायत्री जी आहे ती सूरजला बोलत असते आणि मानसीला बोलते की काय आहे मानसी, कीर्तन करणं सोपं असतं परंतु ह्या गायत्रीला हरवणं एवढं काही सोपं नाहीये, असं पण जेव्हा ही गायत्री या मानसीला बोलत असते तेव्हा तेजस तिच्याकडे खूप रागाने बघतो. गायत्री आता तेथून चालत असताना तिचा जो साडीचा पदर आहे तो नेमकं त्या तुळशीच्या जवळ एका खिळ्याला अडकतो आणि ती थोडीशी पुढे जाते, परंतु साडीचा पदर अडकला हे तिच्या लक्षात येतं आणि ती पुन्हा वळून बघते, तो साडीचा पदर काढायला जाते, तो निघत नसतो. आता ही मानसी तिथे जाते आणि तिच्या साडीचा जो काही पदर अडकलेला असतो तो हळूच काढून देते. तेव्हा ही गायत्री आता मानसीकडे बघते. मानसी लगेच बोलते की प्रेमामुळे खूप गोष्टी पूर्ण होतात आणि वादामुळे काहीच होत नाही, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलते. तेजस आता जो कागद आहे तो पटकन खिशामध्ये घालतो. गायत्री तिथून बाहेर जाते. मानसी पटकन सूरजकडे येते. मानसी बोलते की सूरज दादा, तुम्हाला पुढाकार घेऊन गीता वहिनींशी बोलावंच लागणार आहे. तुम्ही दोघं एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना आधार द्या, असं पण ही मानसी जी आहे ती आपल्या सूरजला बोलत असते. दुसरीकडे दिनेश आपल्या आईकडे येतो. आई किचनमध्ये काम करत असते. दिनेश लगेच आईला बोलतो की बघ गायत्री कसं चिडून बाहेर गेली. अगं गायत्रीला आता ह्या घरात एकटं वाटायला लागलेलं आहे, ती बघ बंटीला भेटायला निघून गेली. तेवढ्यामध्ये सुनंदा लगेच बोलते की तिने डोक्यामध्ये एवढा राग घालून घ्यायचं काहीच कारण नाही आहे. तर दिनेश बोलतो की ह्या घराचं डील झालं असतं तर ती अजिबात रागवली नसती. तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा बोलते की दिनेश तू काय बोलतो? तर दिनेश बोलतो की काय बिघडलं असतं हे डील जर झालं असतं तर. आता गायत्रीचा विरोध जर आहे गीता ह्या घरात येण्याला तर सूरजने तिला हात धरून बाहेर काढलेला आहे. तेजस आणि मानसीचा काय हट्ट आज आहे की गीताने पुन्हा या घरात यावं असं पण दिनेश आपल्या आईला बोलत असतो. तेजस आणि मानसी जे आहे ते दरवाजात येऊन उभे राहतात. त्यानंतर इकडे दिनेश आपल्या आईला बोलतो की आई मी चाललो ऑफिसला, मला उशीर होतोय. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की बरं जा, सावकाश जा. तेवढ्यामध्ये आता दिनेश दरवाजामधून जात असताना तेजस आणि मानसी दरवाजातच उभे असतात. त्यावेळेस इकडे आता दिनेश या तेजसला बोलतो की मला जागा दे जायला. त्यावेळेस आता तेजस थोडासा बाजूला होतो. त्यावेळेस तेजस आपल्या आईला बोलतो की गायत्री वहिनीने कुणाच्या संमतीने ते घर विकायला काढलं होतं आणि हा पण बायकोच्याच बाजूने बोलतो. तर मानसी लगेच तेजसला बोलते की शेवटी नवरा आहे त्यांचा, त्यांना साथ देणारच ना, तुम्ही काळजी करू नका. मला अजून एक म्हणायचं, आता हा निर्णय जो आहे त्या निर्णयाला होकारच देणार मग ते, असं पण इकडे मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. मिळतं की आता ही मानसी जी आहे ती पटकन किचनमध्ये येते, सुनंदा तिथून गायब होते. तर आता मानसी या तेजसला बोलते की आता गायत्री वहिनी संध्याकाळपर्यंत येणार नाही आहे. त्यावेळेस तेजस बोलतो की आता आपल्याला गीता वहिनीला भेटायला जायला खूप चान्स आहे. तेवढ्यामध्ये मानसी लगेच बोलते की दिनेश दादा किती वाजेपर्यंत येतील? तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की येईल तो त्याच्या टायमिंगला, परंतु लेटच येईल, आपल्याला आज काळजीच नाही कसली, असं पण इकडे तेजस आणि मानसी एकमेकांशी बोलत असतात आणि दोघे आता इकडे गीता वहिनींना भेटण्यासाठी जाऊ लागतात. तेवढ्यात आता तेजस लगेच या मानसीला मिठी मारतो आणि सुनंदा हे बघते आणि लगेच तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे मानसी ही तेजसला आपला हात देते, तेजस मानसीच्या हातात हात देतो. हा सुयोग जो आहे तो गाडी चालवत असतो आणि आता हा तेजस त्याला कॉल करतो आणि बोलतो की तू का आला नाही घरी? तर सुयोग बोलतो की अरे मला गाड्यांच्या डिलिव्हऱ्या होत्या त्यामुळे नाही येता आलं. त्यावर आता तेजस लगेच बोलतो की अरे पापं जास्त केली आहेत त्यामुळे तू चांगल्या कार्यक्रमाला कसा येणार रे? त्यावेळेस आता तेजस बोलतो की माझं तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तर सुयोग बोलतो की कसलं काम? त्यावेळेस आता तेजस बोलतो की दादा संध्याकाळी थोडंसं लेट येणार आहे, आज तो सात वाजता घरी नाही आला पाहिजे, तू त्याला नऊ दहा शिवाय घरी येऊन द्यायचं नाही, असं पण इकडे तेजस या सुयोगला सांगत असतो. सुयोग बोलतो की काही कार्यक्रम आहे का आज? तेवढ्यामध्ये इकडे तेजस बोलतो की तुला जेवढं काम सांगितलं तेवढंच ऐक. त्यावेळेस आता पुढील जो काही प्लॅन आहे तो तेजस आता सुयोगला सांगत असतो आणि सुयोग अगदी कान देऊन ऐकत असतो आणि तेजसला बोलतो की ठीक आहे. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरात असते सुनंदा, एकटीच घरात असते. तेवढ्या तेजस आणि मानसी सुनंदाच्या रूममध्ये जातात.
तर तेजस आपल्या आईला बोलतो की काय आई काय करते? तर सुनंदा बोलतो की काय म्हणतोस? त्यावेळेस तेजस आणि मानसी दोघी हसत असतात. तेवढ्यामध्ये तेजस आपल्या आईला बोलतो की आई, मानसीला तुझ्याशी बोलायचं आहे. तेवढ्यामध्ये इकडे मानसी आता आपल्या ह्या आईला बोलते की हे बघा मावशी, मला एक म्हणायचं, काल आषाढी झाली आपल्या इथे, कीर्तन झालं, सर्व काही छान झालं, परंतु आबा आपल्या घरी कीर्तनाला आलीच नाही. तुम्ही एक काम करा ना मावशी, आबासाठी प्रसाद घेऊन जाता का त्यांच्या घरी? असं पण आता मानसी जी आहे ती सुनंदाला बोलते. त्यावेळेस आता सुनंदा लगेच बोलते की मी अजून हो आणि नाही काहीच म्हटले नाही. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की आई जा ना गं. आपल्या आईला बोलतो की अगं आपल्या आबाला किती आठवण येत असेल ना तुझी. असं पण हा नाटका तेजस खूप काही आपल्या आईला पटवत असतो, कारण आता यांना दोघांना या सुनंदाला घरातून बाहेर काढून द्यायचं तर हे सुनंदाच्या लक्षात येतं. सुनंदा बोलते की ठीक आहे, आता आपल्याला लवकरच नातवाची न्यूज मिळणार आहे, आपण आता चला आबाच्या घरी. असं पण ही सुनंदा आपल्या मनाशी बोलते आणि तेजस आणि मानसीला बोलते की ठीक आहे, जाते मी आबाला प्रसाद घेऊन. असं पण ही सुनंदा आता ह्या जेव्हा मानसी आणि तेजसला बोलते तर आता तेजस मानसीला लगेच बोलतो की तुम्ही एक काम करा, तो प्रसाद पॅक करा आणि घेऊन या. तेवढ्यामध्ये ही सुनंदा आता ह्या तेजसला लगेच बोलते की अरे तू मला बाईकवरती घेऊन जा ना, रिक्षाने गेल्यावर पैसे द्यावे लागतील. आता ही सुनंदा या तेजसची मजाक करत असते. ही मानसीला बोलते की तू डबाभर जा. तर आता तेजस जो आहे तेजस आता ह्या डोक्याला थोडंसं लागल्यासारखं करतो आणि ह्या सुनंदाला बोलतो की आई मला बरं नाही वाटत गं, तू जा ना रिक्षाने. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की प्लीज I मला बरं नाही वाटत, जा ना तू एकटी. तर आता ही सुनंदा बोलते की ठीक आहे, जाते मी एकटी. त्यानंतर आता इकडे सुनंदा ही आबाच्या घरी जाण्यासाठी निघते. तेजस आणि मानसी खूपच खुश होतात. दुसरीकडे आता सुनंदा ही आबाच्या घरी गेलेली असते आणि तिथे तेजस आणि मानसीने एक प्लॅन केलेला असतो. तेजस आता भास्कर प्रभूंचं जे काही रूप आहे ते त्या तेजसने धारण केलेलं असतं आणि तेजस आता भास्कर प्रभू होऊन गायत्रीच्या रूममध्ये जातो आणि तिला खूप घाबरवतो. तर मित्रांनो, आता नेमकं ह्या गायत्रीच्या तोंडातून सर्व सत्य तेजस आणि मानसीला समोर आणायचं असतं. आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.